नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सत्तावीस मे वार मंगळवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे तेवीस, किमान दर दोनशे, कमाल दर पाचशे चाळीस, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. राहता आवक चौऱ्याऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. पुणे आवक सतराशे बावीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक चारशे सात, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. पनवेल आवक पाचशे पंचेचाळीस, किमान दर सातशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये कॅरेट. मुंबई आवक अठ्ठावीसशे पस्तीस, किमान दर तीनशे वीस, कमाल दर चारशे ऐंशी, सर्वसाधारण दर चारशे रुपये कॅरेट.